नमस्कार, तुम्ही पाहत आहात aamhi newaskar news. महाराष्ट्रातील प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांबाबत सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. जर कोणी 55 डेसिबलच्या वर आवाज करणार असेल तर त्या ठिकाणची परवानगी कायमस्वरूपी रद्द केली जाणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या संदर्भात विधानसभेत मोठी घोषणा केली आहे. पाहूयात संपूर्ण बातमी. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलं आहे की कोणत्याही प्रार्थना स्थळावर 55 डेसिबलपेक्षा जास्त आवाज आढळल्यास कडक कारवाई केली जाणार आहे. पोलीस निरीक्षकांना हे नियम काटेकोरपणे पाळण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यातील पोलीस निरीक्षकांनी प्रत्येक प्रार्थना स्थळाची तपासणी करावी आणि आवाजाच्या मर्यादा उल्लंघन होत असल्यास प्रदूषण नियंत्रण मंडळाला त्वरित माहिती द्यावी. या प्रकरणात निष्काळजीपणा केल्यास संबंधित अधिकाऱ्यांवरही कारवाई केली जाणार आहे. हा निर्णय कायद्याच्या चौकटीत राहून योग्य पद्धतीने लागू झाला पाहिजे. धार्मिक स्थळांवरील आवाज मर्यादित ठेवण्यासोबतच सर्व धर्मांना समान न्याय मिळणं गरजेचं आहे. केंद्रीय कायद्यांनुसार प्रदूषण नियंत्रण मंडळाला यावर कारवाई करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच या नियमांमध्ये बदल करण्यासाठी केंद्र सरकारलाही विनंती केली जाणार आहे. मशिदींवरील भोंग्यांबाबत यापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आवाज उठवला होता. त्यानंतर काही काळ कारवाई झाली होती, मात्र त्यानंतर ती थंडावली होती. आता सरकारनं या विषयावर पुन्हा कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. तर आता सरकारच्या या नव्या नियमांमुळे प्रार्थना स्थळांवरील आवाज नियंत्रित होणार का? पोलीस आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ याची प्रभावी अंमलबजावणी करू शकतील का? याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. तुमच्या दृष्टीने या निर्णयाचे काय परिणाम असतील? धार्मिक स्थळे, राजकीय पक्ष आणि सामान्य नागरिक यावर कशा प्रकारे प्रतिक्रिया देतील असं तुम्हाला वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.